नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस तुम्हाला आज माझ्या पाठ्यपुस्तकातील दोस्त ही कविता म्हणून दाखवणार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. मी व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एक पान्ना आम्ही भाऊ भाऊ. तो पिऊन झाल्यावर तो वारा पिऊन उंदरला की माझा बाप पाठवायचा मला त्याला धुंडायला. आम्ही असे उंडरताना भिंगरीच्या पायाने गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायने. हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे लूस, त्याच्यासाठी आणले की गडी व्हायचा खुश. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझं चाटायचा, ओटावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझाही गुंतलेला जीव त्याच्या नाळेत. आज जेव्हा पाहतो मी भावाभावांच्या पडताना, आठवत राहतो दोस्त माझा अंग माझे चाटताना. तर मित्रांनो, तुम्हाला कविता कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.